अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य वरुण सरदेसाई यांनी गोळीबार खार पूर्व विकासक शिवालिक यांच्या रखडलेल्या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये लक्षवेधी मांडलेली आहे. या बाबतीमध्ये मंत्री शंभूराज देसाई यांनी सविस्तर उत्तर दिलेलं आहे, पण तरीसुद्धा या ठिकाणी दोन तीन मुद्दे जे आहेत, पात्र झोपडीधारकांच्या वारसांनी जे वारस बाबत वारसाबाबतचे प्रमाणपत्र आणि भाड्याची भाड्याचा एक मुद्दा उपस्थित केलेला आहे, मृतांचा आणि झोपडी खरेदी विक्रीबाबत अभय योजनेच्या बाबतीत एक विषय. आपण त्याला मला वाटतं तीन महिने मुदतवाढ आता दिलेली आहे आणखी नाही, मग त्याच्यावर संबंधित लोकांना बोलू आपण, एक बैठक घेऊ एक बैठक घेऊ आणि या बैठकीमध्ये हा जो विकासक आहे हा विकासक बार चार्ट प्रमाणे काम करू शकेल की नाही याची एक खातरजमा करून घेऊ आपण आणि खातरजमा करून घेऊ आणि समजा तो बार चार्ट प्रमाणे काम त्याची प्रगती नसेल तर त्याच्यामध्ये दंडाची प्रोव्हिजन असेल तर त्याच्यामध्ये दंडात्मक कारवाई देखील आपण करू शकतो का, या बाबतीत देखील आपण विचार करू. नाही, आता यांनी काही घरं बांधून झालेलं आहे हा आणि कोर्टामध्ये हे मॅटर असल्यामुळे कोर्टात ॲफिडेव्हिट दिल्यामुळे त्यांनी त्याचा बार चार्ट दिलेला आहे, बाबा या याप्रमाणे आम्ही घरं बांधून देऊ. आता त्यामुळे आपण याची एक बैठक घेऊ. या बैठकीमध्ये आपण खात्री आपण आपल्याला जर पटली की बाबा हे घरं बांधू शकतो किंवा हा एवढी पाच हजार दोनशे एक्क्याऐंशी घरं बांधू शकत नाही तर आपण त्याप्रमाणे जर त्याच्या बारचार्टप्रमाणे त्यांनी काम केलं नाही तर त्याच्या दंडात्मक कारवाई पण करू शकतो आणि पुढची देखील प्रक्रिया जी आहे कारवाईची ती देखील आपल्याला करू शकतो. कारण शेवटी आपल्याला जी लोकं तिथून बाहेर गेलेली आहेत ही लोकं महत्त्वाची आहेत, त्यांना पुन्हा एकदा त्या ठिकाणी आणणं हे सरकारचं धोरण आहे. कारण मी मगाशी म्हटलं अगोदर की जेवढे रखडलेले प्रकल्प आहेत, सोडून गेलेले बिल्डर, ते बाकी सगळे जे असेच हवालदिल झालेत, कोण गेला बदलापूर, नालासोपारा, या सगळ्यांना न्याय द्यायचा असेल ती या प्रकल्पांना चालना देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आम्ही फक्त प्रायव्हेट डेव्हलपरवर अवलंबून न राहता म्हाडा एस आर ए बरोबर सिडकोला पण घेतलं, एम एम आर डी ला घेतलं, बी एम सी हद्दीतले बी एम सी घेतलं, एम I D सीला देखील घेतलं, महाप्रीतला घेतलं, या सर्व संस्थांना एकत्र करून रखडलेले प्रकल्प प्रकल्प टेकओव्हर करणे आणि ते मार्गी लावणे, त्यांना भाडं देणं, या सगळ्या प्रक्रियेला आपण चालना दिलेली आहे. त्यामुळे हा देखील विषय गंभीर आहे. या बाबतीत देखील आपण एक बैठक घेऊन याच्यामध्ये आपण खात्री करून घेऊ, कोणी बिल्डर असू द्या, कोणाचाही असू द्या, त्याच्यामध्ये आपल्याला आपल्याला सर्वसामान्य माणूस जो रहिवासी आहे तो महत्त्वाचा आहे आणि त्याला केंद्रबिंदू मानून आपण निर्णय घेऊ. त्याचबरोबर गुन्ह्या नोंदच्या संदर्भामध्ये आपण जो मुद्दा उपस्थित केला आहे, जर नॉन कॉग्निजेबल गुन्हे असतील तर त्याच्यामध्ये मी ताबडतोब संबंधित अधिकाऱ्यांना सांगतो, तपासून घेऊ आणि ते पुढची प्रक्रिया करू आपण काढण्याची.
येस, चला पुढे. लक्षवेधी सहा. चला आता पुढे चला. समाधानकारक इतकं सविस्तर उत्तर दिलंय आता आपल्याला. चला पुढे. लक्षवेधी सहा.
लक्षवेधी क्रमांक सहा. माननीय अध्यक्ष महोदय,
ए
आपल्या माध्यमातून शासनाचं
हा बोला, पटकन बोला.
संदर्भामध्ये जी जागा केंद्र सरकारची आहे त्याच्यावर एस आर ए राबवायला केंद्राची ना हरकत आपल्याला या ठिकाणी आवश्यक आहे. केंद्रानं जर ना हरकत दिली राज्य सरकारला तर त्याचा विचार करू.
चला
त्यामध्ये शेवटी जे केंद्र सरकारच्या जागेमध्ये ज्या स्लम आहेत, एस आर ए झोपडपट्ट्या आहेत, या रेल्वेच्या जागेत पण आहेत, बीपीटीच्या आहेत, आणखी जी केंद्राची जागा आहे त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे आपली जी महाराष्ट्र सरकारची जागा जी आहे त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय एस आर ए, धोकादायक इमारतींचं क्लस्टर हे आपण करतोय, पण केंद्र सरकारशी देखील आम्ही गांभीर्याने चालू आहे त्यांच्याबरोबर की तुमची जागा जी आहे तुमच्या जागेतून तुम्ही ह्या स्लम काढा, नोटीस द्या, दरवेळेला नोटीस देतात आणि नोटीस दिल्या देऊन भागणार नाही, यांचं पुनर्वसन करावं लागेल. तुम्हाला जर मग एस आर ए करून महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार मिळून हा जर एस आर ए प्रकल्प केला तर त्यांची अर्धी जागा मोकळी करून त्यांना मिळेल. या बाबतीत देखील संबंधित मंत्री महोदयांशी चर्चा चालू आहे आणि काम चालू आहे.
चला सुनील कांबळे.
माननीय अध्यक्ष महोदय, आपल्या आपल्या माध्यमातून शासन.